समोर लक्ष द्यायचं आहे.
उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं मी विद्यालयामध्ये आज दक्षिण विभाग इन्स्पेक्शन कमिटीचं स्वागत झालेलं आहे. या सर्व मान्यवरांना मी व्यासपीठावर विराजमान होण्याची विनंती करते. यानंतर लगेच आमच्या विद्यालयाचा सुरे
परेड विश्राम, परेड सावधान.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
एक साथ संविधान के लिए तैयार होंगे? तैयार हो? एक साथ संविधान शुरू कर.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे संविधान अंगीकृत आणि गृहीत करून स्वतः अर्पण करीत आहोत. जय हिंद.
एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे? तैयार हो? एक साथ प्रतिज्ञा शुरू कर.
भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशावर माझे प्रेम.
माझ्या देशाच्या समृद्ध आणि विविध नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पायी होण्याची पात्रता माझ्या अंगी आहे म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवेन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावलेले. जय हिंद.
एक साथ विश्व प्रार्थना के लिए तैयार होंगे? तैयार हो? एक साथ विश्व प्रार्थना शुरू कर.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
एक साथ प्रार्थना शुरू कर.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरुआत का काम प्रभु. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरुआत का काम प्रभु. शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, का वरदान तुम्ही से पाए हम, शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम. विद्या का वरदान तुम्ही से पाए हम, हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. तुम्ही से आगाज, तुम्ही अंजाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम. गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम. हाँ, इतना बने महान गगन को छू ले हम. तुम्ही से हर सुबह, तुम्ही से शाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. करते हैं हम शुरू आज का काम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु.
नमस्कार. आज वार मंगळवार. आजची दिनांक 17 डिसेंबर 2024. मी प्रतीक्षा रमेश चंदनशिवे
व मी समृद्धी संतोष शेवाळे. आम्ही सादर करीत आहोत परिपाठ.
उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचे काय ते बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. संस्कारी शाळा आहे ज्ञानाची लाट, इथेच मिळते यशाच्या शिखराची गाठ. अशा या सुंदर शाळेत नेहमीच सादर होतो परिपाठ. सुविचार म्हणजे सुंदर विचार, असाच एक सुविचार घेऊन येत आहे
श्रद्धा मेलगे. नमस्कार. आजचा सुविचार: शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनांकडे वळवणे म्हणजे शिक्षण. आजचा सुविचार पुन्हा एकदा: शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनांकडे वळवणे म्हणजे शिक्षण. आजचा सुविचार संपला. धन्यवाद. धन्यवाद श्रद्धा.
आपल्याला वार, दिनांक, शके यांची माहिती असणे गरजेचे आहे, म्हणून आजचे पंचांग सांगत आहे.
कुंभार.
नमस्कार. आजचे पंचांग. सूर्योदय सकाळी 7 वाजून 6 मिनिटांनी झाला, तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 3 मिनिटांनी होईल. याचबरोबर आजचे पंचांग संपले. धन्यवाद.
धन्यवाद गणेश.
कधी सोनेरी तर कधी काळा दिवस असतो विशेष, म्हणून आजचे दिनविशेष सांगत आहे
भक्ती बहिरे.
नमस्कार. आजचे दिनविशेष. आजच्या दिवशी 1978मध्ये भारतीय अभिनेते रितेश देशमुख यांचा जन्म. आजच्या दिवशी 1718मध्ये ग्रेट ब्रिटनने स्पेनविरुद्ध युद्ध जाहीर केले. आजच्या दिवशी 1941मध्ये दुसरे महायुद्ध. बोर्निओमध्ये जपानचे सैन्य दाखल.
धन्यवाद भक्ती.
आपल्या शरीरासाठी काय उपयोगी आहे व काय उपयोगी नाही हे जाणून घेण्यासाठी आजची विज्ञान वार्ता सांगत आहे
ऋतुजा पाटील.
नमस्कार. आजची विज्ञान वार्ता. कडुनिंब. कडुनिंबाच्या पानामध्ये 130 वेगवेगळी जैवसंयुगे असतात, जे आपणास निरोगी जीवन जगण्यासाठी मदत करतात. कडुनिंबामध्ये कर्कपेशी नष्ट करण्याची क्षमता जास्त असते. कडुनिंबाच्या पानामध्ये मोठ्या प्रमाणावर कॅल्शियम आणि खनिजे यांची मात्रा असते. कडुनिंब विषाणू प्रतिबंधक म्हणून काम करते. कडुनिंब शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढवते. याचबरोबर आजची विज्ञान वार्ता संपली. धन्यवाद.
धन्यवाद ऋतुजा.
इंग्रजी भाषा ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे. त्याचा पाया मजबूत होण्यासाठी इंग्रजी शब्द सांगत आहे
शीतल खरात.
नमस्कार. आजचे इंग्रजी शब्द. शब्द पहिला हेल्थ. बरोबर, HEALTH, health म्हणजे आरोग्य. शब्द बरोबर, ANGRY, angry. Angry म्हणजे रागवणे. शब्द तिसरा प्ले. बरोबर, PLAY, play. Play म्हणजे खेळणे. याचबरोबर आजचे इंग्रजी शब्द संपले. धन्यवाद.
धन्यवाद शीतल.
काय घडले जगात, काय घडले ज्ञानात, जाणून घेऊया आजच्या बातम्यात. म्हणून आजचे बातमीपत्र सांगत आहे
शुभांगी भजनावळे.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. वन नेशन वन इलेक्शन विधेयक लोकसभेत दाखल होणार. देशात 61 लाख टन साखरेचे उत्पादन. आज अण्णासाहेब पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात संस्थांतर्गत तपासणी पथक दाखल. त्याचबरोबर आजच्या ठळक बातम्या संपल्या. नमस्कार.
धन्यवाद शुभांगी.
संस्काराशी नाते जडे, बोधकथेतून घेऊ धडे. बोधकथा सांगण्यासाठी येत आहे
रितेश पवार.
नमस्कार. आजची बोधकथा शिल्पकार आणि दोन दगड. एका कमलापूर नावाच्या गावात एक शिल्पकार राहत होता. त्याच्याकडे दोन दगड होते. एका दिवशी रामपुरातून काही लोक आली आणि त्याला सांगितलं की आम्हाला श्रीकृष्णाची एक सुंदर मूर्ती पाहिजे. मग त्या शिल्पकाराने पहिल्या दगडाला विचारले की मी तुझ्यापासून मूर्ती तयार करू का? तर तो पहिला दगड म्हणाला की तू छनीने मला मारून मारून मला खूप घायाळ करतोस, तू माझ्यापासून मूर्ती तयार करू नकोस. मग त्या शिल्पकाराने दुसऱ्या दगडाला विचारले. दुसऱ्या दगडाने मात्र लगेच परवानगी दिली. मग त्या शिल्पकाराने त्याला छनीने घाव घालून घालून त्याच्यापासून एक श्रीकृष्णाची सुंदर अशी मूर्ती तयार केली. दुसऱ्या दिवशी रामपुरातून काही लोक आली आणि ते वाजत गाजत त्या मूर्तीला नेऊ लागले. मग त्यांची नजर त्या पहिल्या दगडावर पडते. मग ती लोक म्हणतात की हाही दगड आम्हाला द्या. मग तो शिल्पकार तोही दगड त्यांना देऊन टाकतो. त्या श्रीकृष्णाची मूर्ती आत मंदिरामध्ये गाभाऱ्यात त्याची मोठ्या थाटामाट्याने प्राण प्रतिष्ठा करण्यात येते आणि त्या दगडाला मात्र मंदिराच्या बाहेर नारळ फोडण्यासाठी ठेवण्यात येतं. तात्पर्य, स्वतःला जर सुंदर मूर्तीसारखे घडवायचे असेल तर छनीचा मार हा सोसावाच लागतो. आजचे तात्पर्य पुन्हा एकदा, स्वतःला जर सुंदर मूर्तीसारखे घडवायचे असेल तर छनीचा मार हा सोसावाच लागतो. याचबरोबर आजची बोधकथा संपली. धन्यवाद.
धन्यवाद रितेश.
माणूस हा सवयींचा गुलाम आहे. त्याच सवयी अंमलात आणणे गरजेचे आहे. म्हणून आजच्या चांगल्या सवयी सांगत आहे
श्रावणी कुसुमडे.
नमस्कार. आजच्या चांगल्या सवयी. 1. वेळ पाळण्याची सवय असावी. 2. कोडं सोडवण्याची सवय असावी. 3. शांतपणे बोलण्याची सवय असावी. 4. रोज आजचा अभ्यास आज पूर्ण करण्याची सवय असावी. 5. नेहमी खरे बोलावे. धन्यवाद.
धन्यवाद श्रावणी.
मन प्रसन्न करणारे सूर असतात, ताण तणाव दूर करणारे सूर असतात. म्हणून आजचे काव्यगायन सांगत आहे
कांबळे.
नमस्कार. आजचे काव्यगायन देवा पुढं माणूस पाला पाचोळार. आर आर मानसा तू वेडा का खुळार, आर आर मानसा तू वेडा का खुळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार. घडी भरी नाही कुणाचा भरोसा, तुला कोण देई मनाचा दिलासा. घडी भरी नाही कुणाचा भरोसा, तुला कोण देई मनाचा दिलासा. वाऱ्यावरी फिरतो हा जीव पांगळार, वाऱ्यावरी फिरतो हा जीव पांगळार. देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार. साऱ्या दुनियेचा देव जन्मदाता, आम्ही बनवितो त्याच भगवंता. साऱ्या दुनियेचा देव जन्मदाता, आम्ही बनवितो त्याच भगवंता. देवा घरी माणसाचा न्याय आंधळार, देवा घरी माणसाचा न्याय आंधळार. देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार. मीठ साखरच रूप जरी गोर, एक होई गोड एक होई खार. मीठ साखरच रूप जरी गोर, एक होई गोड एक होई खार. दुधा संग दोघांचा बी धर्म वेगळार, दुधा संग दोघांचा बी धर्म वेगळार. देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार. नको अभिमान नको ही निराशा, जन्माचा जुगार नशिबाचा फासा. नको अभिमान नको ही निराशा, जन्माचा जुगार नशिबाचा फासा. हिमतीन होई तुझा मार्ग मोकळार, हिमतीन होई तुझा मार्ग मोकळार. देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार. आर आर मानसा तू वेडा का खुळार, आर आर मानसा तू वेडा का देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार. याचबरोबर आजचे काव्यगायन संपले. धन्यवाद.
धन्यवाद पायल.
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का. शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. सर्वांना काही ना काही प्रश्न पडलेले असतात, तसेच काही प्रश्न आम्हालाही पडले आहेत. तर आजचे सामान्य प्रश्न सांगत आहे
काजल हंडे.
नमस्कार. आजचे सामान्य प्रश्न. प्रश्न पहिला, कर्नाटक राज्याची राजधानी कोणती? बरोबर, बेंगलुरू. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती? बरोबर, कोल्हापूर. प्रश्न तिसरा, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? बरोबर, महात्मा फुले. याचबरोबर आजचे सामान्य प्रश्न संपले. धन्यवाद.
धन्यवाद काजल.
शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, किती क्षणाचं हे आयुष्य असतं, आज असतं तर उद्या नसतं, म्हणून ते हसत हसत जगायचं असतं. कारण येणारे दिवस येत असतात, जाणारे दिवस जात असतात. येणाऱ्यांना घडवायचं असतं, जाणाऱ्यांना जपायचं असतं आणि आयुष्याचं गणित सोडवायचं असतं.
मी आमचा परिपाठ शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल मनपूर्वक आभार.
एक साथ समूहगीत सुरू कर.
हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, भूमातेचे तन मन जळते आहे. हा नाश थांबवा, भूमातेचे तन मन जळते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. पृथ्वीच्या पाठीवरती ही अफाट झाली गर्दी. पृथ्वीच्या पाठीवरती ही अफाट झाली गर्दी. गर्दीत जणू गुदमरती, दुःखात किती तळमळती. गर्दीत जणू गुदमरती, दुःखात किती तळमळती. हे संततीचे अज्ञान जगाला भेसूर छळते आहे. हे संततीचे अज्ञान जगाला भेसूर छळते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे.
ही डोंगर तरुची राणे, ही फळे फुले अनपाने. ही डोंगर तरुची राणे, ही फळे फुले अनपाने. हे नद्या झऱ्यांचे गाणे, हिरविले सुखास उद्याने. हे नद्या झऱ्यांचे गाणे, हिरविले सुखास उद्याने. पण रविचंद्राचे तेज आता कारे मावळते आहे. पण रविचंद्राचे तेज आता कारे मावळते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा. भूमातेचे तन मन जळते आहे. हा नाश थांबवा, भूमातेचे तन मन जळते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते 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 आहे.
एक साथ पसायदान के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ पसायदान शुरू कर.
आता विश्वास मके देवे, येणे वाक्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे फळांची व्यंकटे सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सुखे पाहो. जो ते वांछिल तो ते लावो. प्राणी जात वर्ष सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे
ओंकार. मौन. आराम से.
प्रतिमेचं पूजन सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण करावं आणि कार्यक्रमाला सुरुवात करावी. त्याचबरोबर संस्थेचे संस्थापक चेअरमन आदरणीय कैलासवासी बॅरिस्टर टी.के. शेंडगे साहेब यांच्या समाधीस्थळाचं पूजनही मान्यवरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. शिक्षणाची गंगा घरोघरी नेऊन पोहोचवणाऱ्या, समाजाचे अत्याचार अन्याय सहन करत मुलींना शिक्षणाची द्वारं खुली करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आपल्या तपासणी पथकाचे प्रमुख आदरणीय डी.ए. वाघमोडे सर यांच्या हस्ते होत आहे.
तसेच या निमित्तानं आपल्या विद्यालयाचे माजी प्राचार्य आणि संस्थेचे संचालक आदरणीय हेगडे सर, तसेच BP Sargar sir, त्याचबरोबर Dudhal sir, Shendge GB sir, Maske sir, Gadade sir, Patil SR sir, Birule sir, Kachare sir, Mahesh Koli sir, तसेच आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय Shelke sir, supervisor Salgar sir या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा प्रतिमा पूजनाचा सोहळा संपन्न होतोय.